पाचनई म्हटलं की प्रकर्षानं आठवण होती ती हिरोजी इंदुलकरांची. छत्रपती शिवरायांच्या गडकिल्ल्यांची मजबूत बांधणी करणारा त्या काळातला इंजिनियर. तब्बल 350 वर्षांपूर्वी सह्याद्रीचा काळ कातळ फोडून बलाढ्य शत्रूच्याही उरामध्ये धडकी भरेल अशी अभेद्य तटबंदी आणि बुरुज बांधणारा इंजिनियर. अत्याधुनिक मशिनरी नाहीत आणि तरीही 2,000 ते 2,500 फूट उंचीवर हिरोजी इंदुलकरांनी गडकिल्ले बांधलेत कसे याचे आजही अनेकांना कोडं पडलं आहे. केवळ सेवेसाठी ठाई तत्पर या भावनेनं हिंदवी स्वराज्य निर्मितीसाठी वाहून घेतलेला हा इंजिनियर. छत्रपती शिवरायांची दूरदृष्टी आणि हिरोजी इंदुलकरांची कल्पकता यामुळे सह्याद्रीमधील हे गडकिल्ले सुरक्षित राहिले आहेत. हे सर्व सांगायचं कारण म्हणजे पाचनईला जाणाऱ्या रस्त्यांची दुरवस्था. सार्वजनिक बांधकाम विभाग, पंतप्रधान ग्रामसडक विभाग, जिल्हा परिषद या तीन तीन विभागातील अनेक इंजिनियर्स गेल्या 75 वर्षांपासून अत्याधुनिक मशिनरीच्या साहाय्यानं हा रस्ता बांधतायत, परंतु आजही हा रस्ता धड नाही. छत्रपती शिवरायांनी निर्माण केलेल्या या स्वराज्यामध्ये भ्रष्ट आणि मुजोर शासकीय अधिकाऱ्यांनी, इंजिनियर्सनी आणि ठेकेदारांनी अक्षरशः धुमाकूळ घालत कोट्यवधी रुपयांचा चुराडा केलाय आणि रस्त्याची वाट लावली आहे. एखाद्या गडकिल्ल्याच्या तटावरून या सर्वांचा कडेलोट करा असा आदेश महाराजांनी हिरोजी इंदुलकरांना नक्कीच दिला असता. गेल्या 25 वर्षांपासून या सर्व विभागाच्या इंजिनियर्स आणि अधिकाऱ्यांचं यावर एकच उत्तर आहे, या अतिपावसामुळे रस्ते वाहून जात आहेत. जी अवस्था रस्त्याची तीच अवस्था पिण्याच्या पाण्याची. अतिवृष्टीमुळे जेथे रस्ते वाहून जातात त्या गावाला मात्र पिण्याच्या पाण्याचा एक थेंबही नाही. या गावातील महिलांना लांबवर असलेल्या विहिरीमधून पाणी खेचून डोक्यावरून हंडे भरून न्यावे लागतात, अगदी ऐन पावसाळ्यातही. गेल्या वर्षभरापासून पिण्याच्या पाण्यासाठी जलमिशन अंतर्गत जिल्हा परिषद एक योजना राबवत आहे, परंतु योजनेचा काहीही उपयोग होणार नाही असं गावकऱ्यांचं स्पष्ट मत आहे. भ्रष्ट आणि मुजोर शासकीय अधिकारी आणि बेफिकीर ठेकेदार यांच्या कचाट्यामध्ये अडकलेल्या या योजनेसाठी पाण्यासारखा पैसा वाहणार, परंतु या आदिवासी बांधवांना थेंबभरही पाणी मिळणार नाही. हरिश्चंद्रगडावर जाण्यासाठी हजारो पर्यटक या गावामध्ये येतात. वन विभागानं त्यांच्यासाठी शौचालय बांधलंय खरंय, पण पाण्याचा पत्ता कुठे? पर्यटकांची, विशेषतः महिलांची अतिशय कुचंबना होते आणि हीच परिस्थिती गावकऱ्यांची देखील आहे. ग्रामसेवकापासून तर मंत्रालयामधील सचिवापर्यंत सर्वांना एका लाईनमध्ये उभं करून त्यांच्या पार्श्वभागावर हंटरने फटके मारण्यासाठी आज हिरोजी इंदुलकर हवे होते.
अशा या महिला पाचनईच्या, पाचनई गावातल्या या महिला, ही यांची अवस्था. हा हापसा तोही नादुरुस्त.
म्हणजे पाहिजे का घरोघर नळ पाहिजे भाऊ.
हा, तू बोल ज्ञानेश्वर.
आमच्या गावात म्हणजे घरोघरी नळ पाहिजे.
हां.
हे विहिरीचं काय आता गेले 75 वर्ष भारत स्वातंत्र्य होऊन हीच आमची परिस्थिती आहे. अजून इथं कोणी लक्षच देतलं नाही म्हणजे, आणि देत पण नाही.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं,
मी सांगितलं.
हे अधिकारी काय का करत नाही? हे सगळे अधिकारी का बरं?
काय तिच्यात आपण डोळे असून आंधळा, आपल्या मागे ड्युटी काय वळवळायला चान्स नाही का रे बुवा?
हा, हे अधिकारी का बरं तुमचं ऐकत नाहीत का?
होता तो तो.
तुम्ही तक्रारी केल्या नाही?
आता बरेच टाइम आम्ही तक्रारी केल्या, रस्त्यांबद्दल केल्या तक्रारी, पाण्याबद्दल तक्रारी केल्या, पण त्यांनी काही लक्ष दिलं नाही आमच्याकडे आजपर्यंत.
हा,
प्रत्येक टायमाला निवडणूक आले का मतं मागायची, करू आम्ही तुमचे रस्ते करू, पाण्याची सुविधा करू, नळ योजना करू, पण त्यांनी आजपर्यंत आमच्याकडे लक्ष दिलं नाही काही.
लक्ष दिलं नाही. हा हा, बर
आणि आजपर्यंत काही झालं नाही आमच्याकडे.
बरं, यासाठी काय करायला पाहिजे? यासाठी काय करायला पाहिजे?
सर, यासाठी आमच्याकडे बस आम्हाला ज्या प्रमुख सुविधा आहेत, रस्ता झाला, पाणी झाला, या सुविधा थोड्या आम्हाला पुरवलं पाहिजे. आता स्वातंत्र्य काळाला जवळजवळ 75 वर्ष पूर्ण झाली, तरी आम्ही अजून अंधारातच राहतो.
बरोबर.
म्हणजे जणू काय आमचं वास्तव्य नाही का या जगामध्ये, आम्हाला काय भेटू नाही का काय कोणत्या गोष्टी.
बरोबर.
सर, आम्हाला आता रस्ते मेन प्रश्न, रस्ता, जलजीवन.
हां,
आमच्या बायकांना नळ काय चीज हीच माहीत नाही आजपर्यंत.
बर
अजून विहिरीवरून पाणी ओढणार, 1 मैल, 1.5 मैल, 2 मैल असे पाणी घेऊन डोक्यावरती जातात. आणि वाडी वस्त्यांना अजून अंधारात आहे. लाईट काय चीज ही आम्हाला माहीत नाही आजपर्यंत.
बर. आणि हजारो पर्यटक ह्या पाचनईला भेट देत असतात, परंतु ह्या पाचनईची दुरवस्था आपण नागरिकांकडून, तिथल्या स्थानिक रहिवाशांकडून आपण ऐकलीत. मी पुन्हा पुन्हा नरेंद्र मोदींचं नाव जे घेतो की 10 वर्ष आता पूर्ण त्यांच्या कार्यकाळाला आता होतील, परंतु गेली 60 वर्ष मागच्या सरकारने काय केलं याच्यापेक्षाही येत्या मोदी काळामध्ये या 10 वर्षामध्ये अजूनही इथे ह्या योजना राबवल्या गेल्या नाहीत. हे फार मोठं दुर्दैव आहे. गावाला कुठलीही पाणी पुरवठा योजना नाही. या महिला पिण्याच्या पाण्यासाठी लांबवरून डोक्यावर हंडे घेऊन, कळशा घेऊन पाणी आणायला जातात. तू पाचनई गावाची ना?
हो.
अच्छा. ह्या <clears throat> तू आता कुठे चालली पाणी आणायला?
गावाच्या बाहेर.
गावाच्या बाहेर.
गावाच्या बाहेर विहीर आहे तिकडं.
अच्छा, म्हणजे लांबून पाणी आणावं लागतं.
हा, लांबून पाणी आणावं लागतं.
पावसाळ्यामध्ये पण लांबूनच पाणी आणावं लागतं का?
हा हा, पावसाळ्यात पण.
म्हणजे गावामध्ये नळ योजना नाही आहे का?
नाही नाही.
आतापर्यंत नळ आलेलेच नाही गावामध्ये.
नाही आले.
आता हे साल आहे 2023, म्हणजे पुढच्या वर्षी लोकसभेच्या निवडणुका, म्हणजे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी सत्तेवर येऊन 10 वर्ष आता होतील, पण अजूनही तुमच्या गावामध्ये पाणी आलेलं पोहोचलेलं नाही.
हा. नाही.
तुम्ही ह्या समस्या तुमच्या ग्रामसेवक किंवा BDO किंवा वरचे अधिकारी किंवा तुमचे जे लोकप्रतिनिधी तुम्ही निवडून देतात त्यांना सांगितलं की नाही तुम्ही कधी?
हा, सांगितलेले.
सांगितलं आहेत, पण मग ते काय ऐकत?
हा, पण ते नाही ऐकत आहे.
हां, अच्छा, दुर्लक्ष करतात.
हा, दुर्लक्ष करतात.
तुम्हाला पावसाळ्यामध्ये पण ऐन पावसात लांबून पाणी आणावं लागतं?
हा, ऐन पावसात पण लांबूनच पाणी आणावं लागत.
बरं, हे काय आहे तुझ्या हातामध्ये? हे काय म्हणता याला?
हे गिधाड आहे पाणी ओढण्यासाठी. गिधाड.
गिधाड. पाणी पाणी ओढण्यासाठी.
पाणी ओढण्यासाठी.
अच्छा, तर ही महिला आता ही पाणी आणण्यासाठी आता गावाच्या बाहेर. हां, हे आपल्याबरोबर काही गावकरी आहेत. तुमचं वय काय?
जवळजवळ 65 असेल.
65 वय.
हा, 65.
इतकी वर्ष गावामध्ये महिलांना इतक्या लांबूनच पाणी आणावं लागतं का?
हा, इतक्या लांबूनच पाणी आणावं लागतं.
बरं, मग तुम्ही आतापर्यंत, आता तुमचं वय 65 आहे, इतके वर्ष तुम्ही जे प्रतिनिधी निवडून दिले किंवा जे शासकीय अधिकारी इथं आलेत यांच्याशी कधी तुम्ही गावकऱ्यांनी चर्चा केली नाही का?
हा. हा. भरपूर चर्चा केली, पण आजपर्यंत काही सुविधा झालीच नाही आमच्याकडे ना.
काही सुविधा केलीच नाही त्यांनी?
काहीच नाही केली त्यांनी.
बरं.
म्हणजे म्हणायचे निवडणूक आली का आम्ही तुमचे रस्ते करतो, पाण्याची सुविधा करतो, तुमची नळ योजना करतो आम्ही, असं, पण अजूनपर्यंत काही केलंच नाही त्यांनी.
अच्छा, बर,
म्हणजे काहीच नाही केलं फार त्यांनी.
अजूनपर्यंत काही केलं नाही. आता हे 2023 आहे, संपत आलंय, नोव्हेंबर 2023, म्हणजे मोदी आता येऊन सत्तेवर येऊन 10 वर्ष होतील.
हा हा, बरोबर आहे. हा.
तूही या गावचा नागरिक आहेस.
हो.
आता ही जी महिला गेली ही तुझी कोण आहे?
मिसेस, माझी बायको.
अच्छा, तुझी मिसेसच आहे. बरं बरं. मग तुम्हाला असं कधी वाटत नाही की आपल्या मंडळी, आपली मिसेस, आपल्या गावातल्या ह्या महिला यांना वर्षानुवर्ष हे डोक्यावरून पाणी आणावं लागतं, यासाठी तुम्हाला असं काही वाटत नाही की आपण?
सर, यांची आम्ही लई तळमळीने विनंती करली, आमदारांना केली, खासदारांना केली,
हा हा, बरोबर आहे ना.
हां
प्रत्येक गोष्टीला आम्ही तळमळीची विनंती केली का आमच्या गावात बायकांना नळ काय चीज हीच माहीत दाखवा.
हां, बर,
अजून आमच्या बायकांना माहीत नाही नळ कसा असतोय.
अच्छा,
अशा गोष्टी झाल्यात. आमच्या वाडीवरती अजूनही रस्ता असाच पडलेला आहे,
अजून रस्ता नाही, रस्ते
हां हां,
अजूनही असाच पडलेला आहे रस्ता.
मजूर होऊन सुद्धा केले नाही त्यांनी अजून.
रस्ते पण नाही केलेले. हां,
रस्ते पण नाही आमच्या वाडी वस्तीला जायला रस्ते नाही. आणि पाण्याची जलजीवन मिशन चालू झालेलं आहे, पण तरी पण फक्त पाईपलाईन गाळायचं काम चाललंय, पण गावाची विहीर कुठे आहे हे
बर, हां,
आणि काही
गावाला पण माहीत नाही, आमदारांना पण माहीत नाही, कुणालाच माहीत नाही, ते माहीत नाही.
अच्छा, म्हणजे जिथून पाणी आणणार तेही माहिती नाही. अरे
फक्त एक काय म्हणतात त्याला, कुंड, त्या कुंडात मोटर टाकून पाणी चाललं का आम्हाला?
हां,
तर मग त्याला सेपरेट विहीर पाहिजे तिथं, विहिरीचं प्रस्ताव पाहिजे.
विहीर पाहिजे. अच्छा अच्छा, म्हणजे जिथून पाणी आणणार तिथे पाणी टिकणारच नाहीये,
नाही ना.
हो, पण टिकल याची शाश्वत नाही.
शाश्वती नाही, तरी तिथून ती जलमिशन योजना सुरू केली.
ते जलजीवन मिशन चालू केले यांनी.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी स्वप्नील काळे, अकोले.